होय का? आम्हाला लय लागलंय.
गाईज गुलाब बघा आणि गुलाब मध्ये बघा आमची फुलवाली आई.
इकडे बघा.
हा.
हा.
ते ओढणीमुळं ती मान अडकली, ही इथनं पूर्ण नस अशा अडकली,
जास्त त्याला. हा, होयच की.
आणि एक नस नाही सर, आता पुढे होता येत नाही, पुढे होता येत नाही,
असं झालं.
हा, होय.
मागं होता येते, पुढे होता येत नाही.
ती ओढणी. ए, तू काय घेणार?
ए कुल्फी चांगली वाटाय.
चांगलं आहे. हा, ते नको मला चॉकलेट.
ए तुला काय?
चोको.
बाबा तुम्ही
So hello guys, welcome, good morning and कसं काय? अरे बापरे, काय मॅचिंग होती, कसं काय हिचं लक्ष गेलं आता.
होय का?
तर गाईज बघा मॅचिंग झाली या दोघींचं आणि मम्मी दीदीचं आणि मम्मीच झाले मॅचिंग. आई आई
हा, अरे बापरे, होय होय होय, तसं
तिकडं जाऊ मॅचिंग.
कोथिंबीर गाडी
तुला अजय थोडे वेगळे आहेत आणि मी आणि दीदी पण वेगळे आहे.
आम्ही जरा मॅच आहे की जरा.
चला या. हा, ती पण जा.
काय खाल्लं रे? बदाम खाल्लाय.
पोतं घे की इकडं, कुठलं ठेवायचं?
काय बनव खाल्लंय?
बदाम. काय?
या इकडे या.
बदाम.
मला दीदी
बदाम.
काय खाल्लंय?
बदाम. पायात आली झुम झुम पाणी मारायला. मुनी ती ही बघ लिपस्टिक लावणार नाही म्हणल्याने लावली बघ एका मिनिटात.
काय यार बडीशेप आहे काय?
मला दे.
आहे का बडीशेप? ऑर्डर आणली काय सगळे ह्याच्या आत?
काढा फोटो काढा तोपर्यंत.
यो.
यू नाही ना, बी यू नाही ना, सी यू नाही.
तर गाईज आता आम्ही आलोय फार्म हाऊसला. अजून मम्मी, पप्पा, अतुल, दीदी आले नाहीत.
सगळ्यांच्या आधी आलोय.
सगळ्यांच्या आधी आलो आम्ही तिघजण, मी, सीयू.
रोज तर आपण लास्ट येतोय.
असंच करा, वर खाली कर. शेत नको कर, तू तर कर.
ए, थांब ना.
कर ना, लवकर लवकर, लय दुखतं ना. हा, कर. तू थोडं मला. हा, हळूहळू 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 सरक.
एक पाय जोडते मी, थांब.
तुला सांगते. नाही नाही, हट, उठ उठ की जरा.
उठ.
जरा हे घे.
जरा पाठी, हे पाठीवर पाठीवर.
आणि
हा इथं इथं सिया उभारले तिथंच.
हा हा, होय चांगलं. आम्हाला लय लागलंय.
अरे घे की त्याला ते पोराला काय
हा, असं असं काय नाही, ते मामा माया करते. हा, आता कर.
चोळून निघते हो त्याचं पण अंग काय करायचं?
थांब. आहे, हा हा, फिर. हा, आता आणि एकदा कर असं. कर असं, कर असं.
केलं की बाहेर जायला
एकदा इकडं कर, एकदा इकडं कर.
केलं.
नसा. हा, आता उठ जा.
मग ते ओढणीमुळं ती मान अडकली, ही इथनं पूर्ण नस अशा अडकली,
हा, जास्त त्याला. हा, होयच की.
आणि एक नस नाही सर, आता पुढे होता येत नाही, पुढे होता येत नाही,
असं झालं.
हा, उठ.
मागं होता येते, पुढे होता येत नाही.
ती ओढणीमुळे रे आपल्याला सवय नसते, ह्यांना का सवय असते ते पदर असते, मानाला सवय असते.
उठ की. हा, नाही, आणि असं लगेच करतो आपण. ह्याला हाय असं आकडलाय.
असं. ए, तू काय घेणार?
ए कुल्फी चांगली वाटाय.
चांगलंय. हा, ते नको मला चॉकलेट.
ए तुला काय?
मला कुल्फी पण पाहिजे,
चोको.
बाबा तुम्ही
चोकोबार पण.
चोकोबार द्या
मला हेच पाहिजे बाबा, मला हे आवडतं.
मला कुल्फी पण
तुला कुल्फी ना?
हा
मला पण
पाहिजे, चोकोबार.
हा, हे घेतलंय मी.
तुला
मला चोकोबार, मला चोकोबार.
चोकोबार.
चोकोबार किती पाहिलं? 1, 2, 3, 4, 5.
ते पप्पाला हे दे.
5 चोकोबार द्या.
हा, हे असे घे, कुल्फी घे.
मी वर आलो काय, तू जागतेस म्हणून मी आलो. मला लक्षात आलं की आता ही मागणं झाकणार आहे मला, म्हणून तुला ह्यातनं पळ म्हणाल रे आता. होय ह्यातनं.
बघ आले का?
कट्टा धुवायचा होता आणि कट्टा न धुताच मी लागले होते कामाला, म्हणजे भाज्या तोडून आणल्या आणि बसले तशी. नको म्हणलं आता. आणि घेतली पाईप, तर पाईप पाणी सारखं गळायला लागलं जास्त. मग म्हणलं आता असू दे.
हे तर गाईज बघा आता ऊन लय आहे, आम्ही बसलो इथं सावलीत कट्ट्यावर.
छान वाटते म्हणून दोन्ही साईडला पायऱ्या काढलेल्या.
बरं झालं काढली ही पायरी. मला तर सगळं ही कट्टा आम्ही त्यासाठीच केलाय गाईज, कारण की मुलं पडायचं नको, टेन्शन नको. शेतातलं आपलं साधं सिम्पलच बरं. त्यांनी यायला लागलेत बघा तिकडनं शूट करून सगळेजण, सिया, विहान, अतुल, दिदी, पप्पा आणि आम्ही तिघेजण इथं बसलोय. तोपर्यंत म्हटलं जरा ऊन खाली होते.
इकडचं शेताचा एरिया भारी दिसते ना, पायरीवरनं सावलीत असं बसून बघायला.
हे शेत एरिया भारी झालं.
आणि थंडीच्या दिवसात त्या पायरीवर बसायचं, म्हणजे तिकडं ऊन खात बसता येते, इकडं उन्हाळ्याचं सावली खात बसता येते, तिकडं ऊन खात बसायचं.
इकडे सावली, दोन्ही सौ पायऱ्या.
म्हणजे सगळ्या सीझनला सगळ्या ऋतू मिळतात बघायला.
ते नंतर ते खायला.
तर काय आता आम्ही बसलोय जेवायला. आज आणले स्पेशल शाबू दही आणि पापड, हे तिकडून आणले. सो या जेवायला तुम्ही पण, आम्ही पण जेवतो. तर काय आता इथं अनन्याचं आणि सियाचं भांडी कसा सुरू आहे. थांब थांब तुला देतोय पाटी. आणि तिकडे एक ब्लॉगर आहे, ब्लॉग करायलाय, आहे का छोटा ब्लॉगर, ब्लॉग करायला.
करून आणि मस्त बांध करतात या बांध
हे पाटी आली सिया, ह्या तर सिया
पाणी टाक म्हणा, ह्या बालदीचं पाणी दे तिला.
थांब मी टाकून देतो. बघा रानात सावलीत झोपल्यात कसे तिघे जण, इकडे सगळीच झोपल्यात. विहान खेळायला आलाय निवांत.
पंख्याची गरज लागत नाही रे, पंख्याची गरज लागत नाही.
कट्ट्यावर भारी वाटते, मोठा कट्टा आहे आणि गार बार येते इथं एकदम.
इथं 10 जण झोपू शकतात.
10 नाही 50.
नाही रे, 50 जण झोपते. वार तिकडं अजून तेवढा मोठा आहे.
काय नाही रे बोला.
हा होय,
थांब रे, 2 मिनिटं.
काय सीन घ्यायलाय.
मवा असतंय मवा.
तर कायच गुलाब बघा, आणि गुलाब मध्ये बघा आमची फुलवाली आई.
इकडे बघा.
हा गुलाब फुल बघा.
फुलवारी फुलाला लसूण
मम्मी आता टोमॅटो काढायला लागले, मग
नाही, पाला काढून ही बांधायला लागले रे.
बांधायला लागल्या. आणि फुल किती आलेत बघा गुलाबाचं.
खाली वाकले होय लागले.
अरे बापरे किती भरल्यात. ही जात चांगली आहे बघ. ह्याचे कांडे काढून होते का बघायचं नाही?
होय, जात चांगलं नाही होत. होऊ दे की, मोठं होऊ दे आधी.
एअर लायरिंग करावं.
हा आधी मोठं होऊ दे रे.
लासीन किती भारी झालं तू, लय भारी झालेस तू.
होय हा हा
तर पहिला गाईज किती फुलं आलेत.
बघ ना, वाळायला लागले कसं झाड वाळायला लागले,
इकडे थांबलेत सगळेजण. शूट सुरू आहे आमचा. कोण काय करते, कोण काय करते, कोण काय करते. आणि ही दोघं झोपेत उठल्यात बघा आता. तशी सगळी झोपली होती है ना.
झाड सगळे वाळले. ते जे जे वाळायला ते काढून इथं खत होतंय, ते काय वाळलं
हे आंब्याच्या झाडाखाली आंबा पण लागले चांगले. लय गळली पण आंबा लय होती नाही, पण लय मोहर गळला आमचा.
नाही. पहिला पहिल्यांदा घालतो.
आता एवढीच राहिलेत आंब.
ताटात सायंटिस्ट झाले दाखव ताटात या.
हा ते कागद कागद दे, कागदातच घ्या.
कागदात दिसत नाही बेटा.
ते होती त्यांना ते खायला, ते दिला त्यांना
ते खाणार ते सांगतो तुम्हाला घ्यायची आता.
ते लई देऊ नको गोड त्यांना. साखर टाकू नको सगळे लई गोड खाते.
माझं विहानला दे, विहानला दे.
खायला खायला लावले. हे घे ब्रेक.
ब्रेक ब्रेक झालाय शूट.
वा वा, अरे दोन डोंगर घेतली होय का खायला. सो इथं आमचं खाय सुरू आहे. अतुलनं मगाशी दुकानात आणलेलं शॉपमधनं. हे बिस्किट तर शूटला लागणार होतं, शूट झाला. आता आम्ही तुट पडलो ह्याच्यावर.
गाईज, तर आता अंधार झालाय आणि आता आम्ही जातोय सगळेजण. हे बघा, इथं डाकू के डाकू के डाकू डाकू के लेकर आणि बाबा आई पुढे गेले आहेत.
बाबा आई पुढे गेले.
आता आम्ही जाणार आहे. सिया बसल्या तिकडे, अतुल एका झाडाला पाणी मारत राहिले, त्याएवढं मारून मग आम्ही निघणार आहे. सो चला जाऊ घरी. आम्ही आलो, शूट केलं, जेवण मस्त बसून जेवलो, आराम केला, खेळलो, शेतात जरा कामं झाली. सो आता आम्ही निघतोय घरी. जाय, अतुल गेला पाणी मारायला, आला पाणी मारून. भूक लागली? नको जेवायला, चला.
रडत होता तो, भूक लागली त्याला.
होय काय?
कधी येणार, कधी येणार.
मग
मग काय, आम्ही येऊन थांबलो इथं वाट बघत आहे ना.
अगं बनवस पण वेळ लागते ना माणसं, मग तोपर्यंत आम्ही पण खाल्लो. आम्ही घेऊन आले पार्सल खायसाठी सगळ्यांना. हे हळू पकड, व्यवस्थित पकड. थांब थांब, हे त्याला दे व्हॅनच्या हातात. आता डोसा पार्टी सुरू आहे बघा इथं. मम्मी सगळेजण बसले तिथं खायला. तिकडे दोघे जण बसले बघा, शाळेत बसल्या आणि शाळेत बसल्या तसं बसल्यात.
यायला यायला आपल्याला हा.
व्यानला पण भूक लागलेली. व्यान, आता पोट भरलं का?
पाणी.
व्यान, पोट भरलं का?
थांब. सांग मला, सांग की.
नाही.
नाही अजून, अजून थोडं खातो मग भरतोय म्हण.
सरकार.